नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बोलतोय एका अशा पिकाबद्दल ज्याचा उपयोग आयुर्वेदामध्ये, सौंदर्य प्रसाधनात, औषधांमध्ये आणि आपल्या रोजच्या स्वयंपाकात होतो. हो, आपण बोलतोय हळद या सोन्यासारख्या पिकाबद्दल. पण हे सोनं फुलवायचं असेल तर त्यासाठी लागते योग्य नियोजन, योग्य वेळ आणि योग्य जमीन. आजच्या भागामध्ये आपण अभ्यासपूर्वक पाहणार आहोत हळद लागवडीची योग्य वेळ कोणती आहे, कोणत्या हवामानात आणि कोणत्या प्रकारच्या जमिनीत ही लागवड उत्तम होते आणि सर्वात महत्त्वाचं हळद लागवडीपूर्वी काय तयारी करावी लागते तेही पाहणार आहोत. सुरुवातीला हळद लागवडीची योग्य वेळ समजून घेऊया. हळद ही खरीप हंगामातील पीक आहे, म्हणूनच हळद लागवडीची योग्य वेळ म्हणजे जून महिन्याच्या शेवटी ते जुलै महिन्याचा पहिला आठवडा. त्यावेळी पावसाळा नुकताच सुरू झालेला असतो, जमिनीत ओल येते आणि बियाणं अंकुरण्यास पोषक हवामान तयार होतं. खूप लवकर लागवड केली तर पाऊस न आल्यानं बीज वाया जाऊ शकतं. खूप उशीर केला तर पीक परिपक्व होण्याआधी थंडी लागते आणि कंद विकसित होत नाहीत. म्हणून हळद लागवडीसाठी वेळेचं भान ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर पाहूयात हवामानाची गरज. हळदसाठी उष्ण आणि दमट हवामान उत्तम मानलं जातं. वाढीच्या टप्प्यामध्ये भरपूर सूर्यप्रकाश हवा असतो आणि सुरुवातीस मध्यम ते चांगला पाऊस लागतो. सरासरी पंचवीस ते तीस अंश सेल्सिअस तापमान असायला हवं. अकराशे ते पंधराशे मिमी पावसाचं प्रमाण पाहिजे आहे. पण सहा ते आठ महिने लागणारा कालावधी हे या पिकाचे विशेष गुण आहेत. जिथं सर्दी खूप लागते किंवा खूप पावसाळा होतो तिथं हळदीचं पीक फारसं यशस्वी ठरत नाही. जमिनीचा प्रकार कसा असावा तेही सांगते. हळद ही मूळज भाज्यांमध्ये मोडते, म्हणजे तिचे कंद जमिनीखाली तयार होतात. म्हणूनच जमिनीची गुणवत्ता हळदीच्या उत्पादनातला सर्वात मोठा निर्णयाचा मुद्दा आहे. कशी जमीन हवी आहे तेही पाहूयात. मध्यम काळी, हलकी ते मध्यम चिकण मातीयुक्त जमीन चालते. सेंद्रिय द्रव्याने भरलेली सुकाणू माती असलेली जमीन सर्वोत्तम आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन हवी आहे. जमिनीची पूर्वतयारी कशी असावी? पिकं वाढतात ती फक्त पेरून नाही, तर योग्य जमिनीच्या तयारीतून. हळदीसाठी पूर्वतयारी ही तितकीच महत्त्वाची आहे जितकी खतं आणि पाणी आहे. यासाठी काय कराल तेही सांगते. शेतीमध्ये जूनमध्ये पहिल्यांदा खोल नांगरणी करावी. यामुळे जुनं तण, किडींची अंडी, मूळ कीड मरतात. दुसरी आणि तिसरी नांगरणी आणि नंतर दोन वेळा वखरण करून जमिनीत बारीक ढेकळं तयार करा. शेणखत आणि कंपोस्ट खत बारा ते पंधरा टन प्रति एकर. चांगलं कुजलेलं शेणखत जमिनीत मिसळा. शक्य असेल तर वर्मी कंपोस्ट, निंबोळी खत, सेंद्रिय स्फुरद वापरा. बेड तयार करा. जमिनीचा निचरा चांगला होण्यासाठी उंच बेड तयार करा. बेडची रुंदी ही एक मीटर आणि उंची वीस ते पंचवीस सेमी मध्ये तीस सेंटीमीटर आळी, अशाने कंदाची सड कमी होते.
उत्पादन वाढतं. हळद हे दीर्घकालीन पीक आहे. सात ते आठ महिने शेती व्यापून ठेवते. त्यामुळे हळद लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनी योजनेनं खर्च आणि परतावा याचा हिशोब ठेवणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, हळद लागवड म्हणजे गुंतवणूक आहे आणि गुंतवणुकीतूनच नफा मिळतो. आजचा आपला हा पहिला टप्पा आहे. योग्य वेळ निवडणं आणि जमिनीची पूर्वतयारी. जर ह्या दोन पायऱ्या चुकल्या तर पुढचं संपूर्ण पीक संकटात येऊ शकतं. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत हळदसाठी योग्य वाण, बीज प्रक्रियेची पद्धत आणि लागवड किती अंतरावर आणि कोणत्या पद्धतीनं करावी हे आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. अशाच माहितीसाठी नक्कीच पाहत राहा Palvi Agrico. शेतीच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आपलं नेहमीचं आणि आपुलकीचं विश्वासार्ह माहिती देणारं आपलं Palvi Agrico नक्की फॉलो करा. धन्यवाद.